नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
नमस्कार, मी राजेश चौधरी, Khandesh Darpanमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे अ, आगम हायस्कूल सावदा या ठिकाणी. शिक्षक दिन मोठ्या जल्लोषात इथे उत्साहात साजरा केला जात आहे. आपल्यासोबत आज ज्या मुख्याध्यापिका बनलेल्या आहेत त्या आपल्यासोबत आहेत आज, त्यांच्याशी आपण चर्चा करून घेऊया. नाव आपलं?
श्वेता मनोज खरूड.
आपण आज शिक्षक दिनानिमित्त आपली काय भूमिका आहे?
सर्वप्रथम मी सर्वांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंती जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. आज आमच्या एस ए जी आगम हायस्कूलमध्ये टीचर्स डे साजरा करण्यात आला आहे. कारण पाच सप्टेंबर हा आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन हा साजरा करत असतो. पण पाच सप्टेंबरला नेमकी ईद आल्यामुळे आज आमच्या शाळेत म्हणजे चार सप्टेंबरला शिक्षक दिन हा साजरा केला गेला आहे. त्याच्यात माझी भूमिका प्रा प्रिन्सिपलची आहे आणि प्रिन्सिपल ह्या दिवशी आमच्या शाळेतले सर्व जे शिक शिक्षकाची जी भूमिका असते ते स्टुडंट राबवत असतात. तर त्या दिवशी आप शिक्षक नेमका काय असतो हे आपल्याला कळत असतं. शिक्षक म्हणजे फक्त शिक्षक नसतो, तो एक कुंभार असतो. जसा श कुंभार एखाद्या मातीचा गोळा घेऊन सण त्याला कधी प्रेमाने तर कधी हातोड्याने तर कधी आगच्या शेक्याने जसा आकार देत असतो, तसा शिक्षक जो असतो तो कधी प्रेमाने, कधी रागाने तर कट कधी कठोर शब्दाने विद्यार्थ्यांवर सुसंस्कार करत असतो, ज्याच्यामुळे विद्यार्थी पुढे जाऊन मोठ्या शिखरावर पोचतात. त्याच्यामुळे शिक्षक हा त्यांच्या जीवनाचा पाया असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर मी आमच्या सर्व शिक्ष आज जे मला संधी भेटली प्रिन्सिपलची, ही क्वचितच जणांना भेटते जीवनात प्रिन्सिपल बनायची. आणि ती क्ष तो जो क्षण आहे तो माझ्या जीवनात आला म्हणून मी स्वतःला धन्य नशीब समजते की मी प्रिन्सिपल झाले म्हणून. आज हा क्षण कोणा जास्त जणांच्या जीवनात येऊ येत नाही. आणि ही संधी मला ज्यांनी मिळवून दिली म्हणजे आमचे शिक्षक आणि आमचे शाळेचे principal P G Bhalerao sir यांचे मी मनापासून आभार मानते. आणि आमचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते मनापासून आणि त्यांचे सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
थ्रीचा स्क्वेअर आपला नाईन आहे, फायचा स्क्वेअर ट्वेंटी फाय आहे, फोरचा स्क्वेअर आपला सिक्स्टीन आहे. त्यातला ला लार्ज नंबर आपला फायचा स्क्वेअर ट्वेंटी फाय आहे. त्या फायचा स्क्वेअर ट्वेंटी फाय लिहायचा, नाईन प्लस सिक्स्टीन लिहून घ्यायचं. नाईन प्लस सिक्स्टीन आपला ट्वेंटी फाय येतं. Twenty five is equal to twenty five. Three five four Pythagorean triplet लिहून टाका. दुसरं आहे आपलं फोर नाईन ट्वेल्व फोर.
नमस्कार बाळा, आपलं नाव?
नमस्कार. सुजय अतुल सपकाळे.
आपण कोणता विषय शिकवता इथे?
आता पायथागोरियन ट्रिपलेटचा.
Pythagorean and Okay, geometry का?
tip triplet. हो.
ठीक आहे ठीक आहे. आणि अ, कोणता विषय हा?
मॅथ टू.
मॅथ टूचा विषय शिकवला जाता.
हो.
इयत्ता दहावीचा.
दहावी.
ठीक आहे. शिक्षक दिनाबद्दल काही बोलता येईल?
शिक्षक दिन हा सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी ब केला जातो, साजरा केला जातो आणि इथे मला आनंद होतो, मी शिकवतो मुलांना ते तेव्हा.
मग साजरा केला जातो, बरोबर बरोबर. अच्छा, एक आत्मिक समाधान वाटतंय तुला शिकवण्याचं.
हो.
अरे वा वा, छान छान छान. इकडे काय वाटतं तुम्हाला? विद्यार्थी शिकवताय, आपले शिक्षक शिकवताय, तुम्हाला काय वाटतंय, कसं शिकवताय?
हां, चांगलं शिकवत आहे.
म्हणजे समजतंय तुम्हाला शिकवलेलं?
हो.
अरे वा. आपलं नाव?
लकी लीलाधर कुडे.
लकी.
लीलाधर कुडे.
तुम्हाला काय वाटतंय?
सर, खूप छान वाटते, कारण आमचा मित्र आम्हाला चांगल्या प्रकारे शिकवते. सरांच्या सहाय्याने एकदम चांगलं मार्गदर्शन करतो आहे, तर आम्हाला खूप छान वाटते.
अरे वा, अरे वा. कोणता टॉपिक शिकवताय सर आपल्याला?
तर मॅथमॅटिक्समध्ये पायथागोरस ट्रिपलेट असा तो टॉपिक शिकवते.
अरे वा, ठीक आहे ठीक आहे, thank you. Sir शिकवताय ते समजताय का आपल्याला?
हो, समजतंय. सरांनी खूप चांगल्या प्रकारे शिकवलं.
अरे वा, कोणत्या वर्गाचा शिकवताय सर आणि काय विषय?
दहावीच्या वर्गातलं जिओमेट्रीचा.
अरे वा, ठीक आहे ठीक आहे. आपलं नाव?
नैतिक हेमराज महाजन.
अरे वा, ठीक आहे ठीक आहे, ओके, thank you.
या बातमीचे प्रायोजक आहे.
नमस्कार, माझे नाव प्रिया जाधव. सर, सावदा फैजपूरकरांनो, तुम्हाला आता किराणा घेण्यासाठी जळगाव भुसावळ जायची काहीच गरज नाही आहे. सो आपल्या फैजपूरमध्येच एका महिला उद्योजकने स्टार्ट केलेले आहे Pratik super shop and dry fruits. तर चला बघूयात गणेश उत्सवानिमित्त यांनी इथे काय ऑफर लावली आहे. चला तर मग बघूयात इथे कोणते कोणते प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. तर आपण बघू शकता प्रोटीनशी रिलेटेड प्रोडक्ट्स सुद्धा इथे अवेलेबल आहेत, टी अवेलेबल आहेत आणि हेअर ऑइल अवेलेबल आहेत. ऑइल्समध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत आणि पेस्ट वगैरे अवेलेबल आहेत. पेस्टमध्ये पण आपण बघू शकता की भरपूर व्हरायटी इथे आहे आणि कॉस्मॅटिकमध्ये तर खूपच आहे. सो इथे शॅम्पूज आहे व्हरायटीमध्ये खूप सारे आणि शॅम्पूज, फेस वॉशेस आहेत. नंतर कॉस्मेटिकमध्ये क्रीम्स आहेत, पावडर्स आहेत, टॅल्क्स आहेत. ओके, then room fresheners वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. अ, त्यानंतर वुमन्स आणि मेन्सला ज्या काही गोष्टी हव्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील. नंतर वुमन्सशी रिलेटेड म्हणजे पिरियडशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला इथे अवेलेबल होतील. अ, त्यानंतर इथं रूम क्लिनिंगसुद्धा, रूम क्लिनिंगसाठी असलेले प्रोडक्टसुद्धा अवेलेबल आहेत. सो सोप्स अवेलेबल आहेत. अ, त्यानंतर डाळी वगैरे तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये मिळतील.
ओके, then आपल्याला हवा असलेला जो आपण अ, बासमती राईस वगैरे ते पण तुम्हाला वन के जी पॅकेजिंगमध्ये मिळून जाईल. त्यानंतर अ, आंघोळीचे साबण सुद्धा इथे अवेलेबल आहेत. अ, कपड्यांचे सुद्धा साबण तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळतील. अ, त्यानंतर वन के जी पॅकेजेसमध्ये तुम्हाला इथे डिटर्जंट पावडर वगैरे मिळेल. अजून वॉशिंगसाठी जे काही प्रोडक्ट्स यूज होतात ते सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि ते फाय फाईव्ह के जीमध्ये सुद्धा पॅकेजिंग आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होईल. त्यात त्यात सुद्धा तुम्हाला हवा तसं कन्सेशन मिळेल. आणि त्यानंतर इसेन्स स्टिक्स सुद्धा अवेलेबल आहेत, यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारी ऑफर अवेलेबल होईल गणेश उत्सवानिमित्त. त्यानंतर कॅम्फर आहेत आणि मसाले सुद्धा अवेलेबल आहेत. जो तुम्हाला हवा तशी भाजी बनवा, तसा मसाला यूज करा, सगळं काही तुम्हाला इथे अवेलेबल होईल. त्यानंतर सुहानामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. नंतर तिखट वगैरे आहे, बिस्किट्स वगैरे आहेत. बिस्किटचे खूप मोठे मोठे पॅक्स आहेत, छोटे आहेत, लहान मोठे दोघांमध्येही तुम्हाला व्हेराय कन्सेशन आणि होलसेल रेटमध्ये मिळून जाईल. ओके, साखर आहे, साखरची ते टू के जीमध्ये, थ्री के जीमध्ये, फाईव्ह के जीमध्ये पॅकेजिंग केलेली आहे. कमल जिरा आणि कमल सोपमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर होलसेल रेट मिळेल, तोही तुम्ही बाय करू शकतात. त्यानंतर तीळ आहे, आपल्याकडे साबुदाणा सुद्धा अवेलेबल आहे. अ, डॉल्फिनचा साबुदाणा हा आपल्याकडे डबल हत्ती सुद्धा अवेलेबल असतो, सो तोही तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळेल. त्यानंतर आपल्याकडे बिस्किट्समध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या पॅकेजेस अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला अ, खूप व्हरायटी मिळेल, खूप सारे ब्रँड्स मिळतील, खूप सारे कंपनीज मिळतील. त्यानंतर आपल्याकडे वन के जीमध्ये पिकल अवेलेबल आहेत, तर गोडमध्ये पण आहे आणि जे आपल्याला रेग्युलर लागतं ते सुद्धा अवेलेबल आहे. छोट्या पॅकेजिंगमध्ये सुद्धा आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याकडे खूप सारी फरसाणची सुद्धा व्हरायटी आहे. So come and buy all products. Okay, so main गोष्ट अशी की मी तुम्हाला आधी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा सांगितलं की आपल्या जी महिला उद्योजक आहे त्यांनी स्टार्ट केलेलं आहे Pratik super shop and dry fruits. कारण हे ड्रायफ्रुट्स नाव त्या नावाशी रिलेटेड आहे. सो एक प्रश्न पडतोच की ड्रायफ्रुट्सची काय रेट असेल काय नाही. सो ड्रायफ्रुट्स इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे अवेलेबल होऊन जातील. सो तुम्ही बघू शकता आपल्याकडे ड्रायफ्रुट्समध्ये भरपूर व्हरायटी आहे. वॉलनट्स आहेत, मखाना आहे, खजूर आहे, ओली खजूर आहे, सीडलेस आहे, सीडेड आहे, सगळं काही तुम्हाला अवेलेबल होईल. काजू आहेत, बदाम आहेत, पॅकेजिंगमध्ये सुद्धा मिळेल आणि लूजमध्ये सुद्धा मिळेल. सो ड्रायफ्रुट्समध्ये तुम्हाला भरपूर कन्सेशन मिळेल, तुम्हाला जसं हवं तसं कन्सेशन मिळेल आणि रिझनेबल रेट आणि होलसेल भावात मिळेल. ओके, सो आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ सुद्धा अवेलेबल आहेत. चिनोर आहे, बासमती आहे, कालीमूछ आहे, भरपूर सारी व्हरायटी आहे. सो आपण ते सुद्धा इथून बाय करू शकतात. आणि आपल्याकडे पंधरा लिटर आणि पंधरा किलोमध्ये सुद्धा तेलाचे टीप आणि तेलाची कॅन सुद्धा अवेलेबल आहे. आणि इव्हन आपल्याकडे लूज ऑइल सुद्धा असतं, जर तेही आपल्याला घ्यायचं असेल किंवा तुम्ही येताना काही नसेल आणलं तर तुम्हाला इथून कॅन पण अवेलेबल होऊन जाईल. सो तुम्ही ती इथून परचेस करू शकता, त्याचं तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागून जातील, तेही काही तुमच्याकडून जास्त घेतले जाणार नाही. सो तुम्ही ते पण घेऊ शकता आणि लूज ऑइल आम्ही सुद्धा तुम्हाला ते पॅक करून देऊ.
तुम्ही व्हरायटी बोला. पाच लिटर कॅनमध्ये सुद्धा आपल्याकडे ऑइल ऑइल अवेलेबल आहेत आणि पंधरा लिटरमध्ये आपल्याला सोयाबीन, ग्राउंडनट आणि सनफ्लावर या तिघं ऑइलमध्ये आपल्याला इथं मिळून जातील. ओके, सो ज्यांची आपण मगाशी गोष्ट करत होतो की ते महिला उद्योजक कोण आहेत, तर चला भेटवते तुम्हाला. या घ्या मॅडम.
नमस्कार, मी वैशाली अरुण होले, या Pratik super shop and dry fruit यांची संचालिका. मी सांगू इच्छिते की गणेश गणेश उत्सवा निमित्त आपण जी ऑफर आयोजित केलेली आहे तर त्याचा प्रत्येकाने उपभोग घ्यावा व्यवस्थित. धन्यवाद.
Pratik super shoppe and dry fruit, Asaramnagar, plot number दोन, खाचणे हॉस्पिटल मागे, फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर आठ चार पाच नऊ एक आठ सात एक एक दोन.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.